अय नमस्कार नमस्कार दोस्तानो, हे ताई बघा कुठं चालली या?
चालली आता आटपाडीला.
हा सारखी जाते आटपाडीला. मग तिला का
का करायचं दुखणं झालंय असलं मला.
आणून मोबाईल घेतला बघ तुझा.
अगं ना बाबा, आणि ती मा- माझ्या हातात नाही राहिला की घेतली पळत.
खाली मोबाईल दिसला कुणाचा का पळतच येते या. आहे का नाही अनु? अनु आ कुठं चालली ताईन पप्पा का? ताईन पप्पा चालली ती चटणी आली का ती कुरिअर ऑफिसला जमा करायला चालली ती या. आणि तिथनं पुन्हा त्यांच्या गावाला जायचे ज्यांनी मागवली त्यांच्या. हा काय करू नाही तर ना कळू बघायचं नुसतं असं असं सोडून द्यायचं, डोक्याच्या वरनं घालवायचं. आहे का ना अनु? <laughs> कसं करतो या? ह्यात बघा ह्या पिशवीत चटणी घेतली या, सात आठ किलो चटणी आहे बघा ह्यात. पाकिट किलो किलोची किलो किलोची आहे ती बघा ही सगळी. मोठी पिशवी घेतली, पडल बाई उचलत नाही एका हातात. ह्यात पिशवीत चटणी भरून ठेवली आहे. आणि आता ही चालली ती या तायो का इकडे पाणी पिते. ह्यांनी हाय तर तिकडे हात पाय धुत्यात आहे. आवरावरी चालली ह्यांची.
हम्म हम्म हम्म.
आणि चालली ती पोरं आहे तेव्हा घरात खेळते ती उन्हाची. बापू आला बाहेर. काय घेतोय रे?
मोबाईल नीट ठेव.
घरात ठेवून चालली रे पोरं बघते ती बघ पुन्हा मग.
हम्म. ए पोरांनो, थोडाच मोबाईल बघायला बघ ना.
हा थोडाच बघा लय बघ नका. ती म्हणते ती ताईनं आम्हाला बघायला सांगितलंय, मग बघत बसते ती. आणि मी काय मी काय देत नाही त्यांना मोबाईल माझा बघ.
लय बघू नका, अभ्यास करावायचा.
आणि ते तुझा घेऊन बसते ती मग घरात दिसला का.
अगं संग मोबाईल घेतला की म्हणते शायनिंग मारली, मग संग मोबाईल न्यायचा नसतो.
मोबाईलची संग काय गरज आहे आता? ह्यांनी सोबत असल्यावर, हा एकटा असल्यावर मग लागतोय मोबाईल संग इमर्जन्सी साठी. माणूस संग असल्यावर कशाला लागतोय या? नाही लागत मोबाईल. आता चाललीस दवाखान्यात, आता बरीच होऊन ये. आणि रोज उठून ती इंजेक्शन खुपसून खुपसून ती डॉक्टर इंजेक्शन देऊन दमायचा,
मी दमली घेऊन घेऊन इंजेक्शन गोळ्या खाऊन तरी फरक पडेना.
तरी बी फरक पडेना तुला.
आता काय करावं नेमकं, काय होतंय काय कळना,
कधी गोळ्या ना खाणारी बिचारी ना आता गोळ्या खाऊन सुद्धा हिला फरक पडेना.
फरक पडेना. माणसं म्हणते ही डोलीच्या डोली या बाईच्या तोंडावर तेज आणि ही कशाने आजारी पडते. माझं दुखणं मलाच माहितीये.
जास्तीत जास्त हिला पित्ताचा त्रास आहे व. थोडं फार जेवणाचा टाइम हुकला, जेवण आगळं वेगळं आलं काही आजारी पडती या. आणि पडते ते पडते या. अजून तिला श्वास बी ना झालाय आता. आता तर पहिलं श्वासच होत तरुणपणात व, आता श्वासन आता वय झालं का म्हणायचं हाय का नाही ताई ग? ताईचं आमच्या वय झालंय व.
कुचका बोल नको.
अगं मला नाव ठेवत होत तू एक काळे, म्हणून तुझ्या नशिबाला आलंय आता असं.
हम्म. असं ते आता आलेलं जाईल तर की का राहताय घर करून काय माहिती.
मला म्हणायची दुखणं दुखणं करतीया आणि सारखं ही आजारीच असतीया. म्हणून देव म्हणला हिला एकदा दुखणं देऊया म्हणजे कळतंय कसं असतंय ती. सोसना का मनानं कळतंय या. ही आणू का अशी येडं घालती का?
मला इंजेक्शनाची लय भीती वाटते, पण आता दररोज इंजेक्शन घ्यायची वेळ आली.
इंजेक्शन रोज घेऊ नको, आज एकदाच दोन तीन सलाईन लावणी.
सलाईन लावत नाही ती माणसं मला, माझी तब्येत आहे म्हणून तशी करते ती या.
अगं तशीच करते ती का? मग मी तुला कालच म्हणली होती सलाईन लावणी, तर तुला डॉक्टरनं लावलं नाही सलाईन.
हम्म.
तब्येत बघितली का ते डॉक्टर बी सलाईन लावना ती.
गेले की म्हणते ती उकळून पाणी प्या, भात वरण खावा. घरची म्हणते ती भात वरण खावा. माझा काय करावं,
अगं म्हणायचं पाय पेकाळ्यात अशक्तपणा आलाय, आणि मग मग ती सलाईन लावते ती या.
काय लावायचंय?
ए जावा घरात, काय नाही लावायचं, पळा,
युट्यूब लावून द्या म्हणतोय.
नको काय लावून देऊ, जावा घरात. गेली अनुबी. अनु झोपायचंय आता, कालवा कर नका, मोबाईल लावू नका, आता अनु झोपणार आहे थोड्या वेळानं. अनु आज सकाळपासून झोपली नाही बघा, आज खेळतीयच खेळतीय आणि रासार बी खेळतीय.
नीट मोबाईल ठेव, मोबाईल नीट ठेव, पोरं घेऊन आपटते धरी
आणि ती माझ्याकडे जाणते मोबाईल. आलं का नाही त्यांनी अजून? तिकडे गेलं मोटरकडेच गेलं तर वाटतं चालू करायलाच, डायरेक्ट चालू करायच गेले तर तिकडे बसले ते.
बसलं गाडीवर तिथे.
कुणाला ऊन कसलं पडलं या, म्हणलं आज त्याला मोटरनच हातपाय धुवावं.
गाडी आणाय गेले ते का जायचं आटपाडीला.
शेड मधली बी
हम्म.
आम्ही बघते हो इकडं.
या
जावा की
आता गाडीचा भांग होतो बघ.
का गं विचार करत होत वाटतं तिकडं बघून. मला या झाडाच्या बुडक्यान दिसलंच नाही तर पिपरणीच्या.
विचार आता कशाचा, ताई दररोजच आजारी पडते, पैसा जातोय, करायचं नेमकं काय?
मध्ये काय झालं, मध्ये मला पैसा गेला, मला बी अशाच सलाईन दोन चार लावल्या, हिला काय सलाईन नाही तर पण फरक पडेना. मग इथं घरी आणलं, ही एवढा चावळायला लागली, एवढा चावळायला लागली, रातची उठून बसायला लागली का चल बाया दवाखान्यात अजून म्हणते तो या.
कुठं चांगला दवाखाना गावना, कुठंच गावना.
आज म्हणलं आज नी तू हिला आणि त्या दवाखान्यात माघारी जाणत नाही, कशी बरी होत नाही बघ तू म्हणले ते आता.
ती बाबा ठेवून घेतय वे जा म्हणून मला माघारी.
आणि भाऊजी तर तुलाच कळत होत, टायमाला जेवत नाही म्हणून आजारी पडते म्हणत होत.
सगळं मलाच खबर देते, पण काय करायचं नेमकं? आजार आल्यावर जात नाही माझ्यापासून लवकर,
नाही नाही आजारी असल्यावर कसं असतंय, जे आजारी पडतंय का नाही त्यालाच माहित आहे, कारण मी बी पडत होती आजारी, मला माहित आहे.
त्यालाच माहिती. मला म्हणते ते खात नाही, खायला लागले की लय खाती म्हणते ती. नेमकं करायचं म्या काय?
तू नको तवा लई खाल्लं, त्याचा परिणाम ही आता बघायचा आहे.
आता कायच खाऊ वाटना, आता जेवणच जाईना पोटात.
तवा खाल्लं होतं आताच्या बी टायमिंगचं, म्हणून आता कशी खाशील?
मग आता ना खाया सोडून दिलंय आता.
खाय सोडून दिलंय तर आता पाय बिकडून गळ्यात घेऊन बसशील आताच, लवकरच पाय गळ्यात येतात मग.
आता लय पाय पेकायला
आव या की
गाडी चालू होईना, पडली पोरगी.
करटांची देखरेख करते तर काय. आणू पडली, आणू पडली, ही आणू पडली. कुठे लागलो गो शुनीला माझ्या गो, किती रडतोय ग्वाडझार, ए ग्वाडझार रडतोय या. ए नकटो गाडी आली वे, तू नाही जायचं गाडीवर, पप्पा आलं. इकडे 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 पडशील.
आ ती चाललेली दिसली का तिला जाऊन मिठी मारती बी का, मग गाडीवर नेते आहे का नाही? आणू
तुला काय आणायचं? चॉकलेट आणायचं.
का रेस करताय? या आता पार्सल टाका. कुठले कुठले आले तर अजून मला चटणी अजून डबल करायला लागते, कालची केलेली उडली.
चटणीला बाजार घेऊन ये तू, कांदा चिर.
होय होय
चटणीला येताना बाजार घेऊन ये तू, कांदा चिर, पोरं नीट झोप.
अजून आहे की दोन तीन किलो पहिल्यातली
पण आणली पाहिजे ना, करून ठेवली पाहिजे आहे.
कालच केली या, अजून रोज रोज चटणी करायला लागते आता.
कारण तुम्ही बी ऑर्डर करा बर का, चटणी चांगली आहे बर का, गावाकडली
हा आणि ऑफर आहे, ऑफर, ऑफरची संधी आता काय लोकांनी घ्यायला चालू केली या.
केली तवर तुम्ही बी घ्या.
कोण कोण राहिला चाल त्यांनी नक्की घ्या ऑफरची संधी.
अहो एक किलो घेण्यापेक्षा तीन तीन चार चार किलो घ्या, म्हणजे टिकती या.
हा नाही नाही असं काय
चटणी खराब होत नाही बर का, वर्षभर राहते ती.
अगं अशी काय तुझी जबरदस्ती आहे का? त्या कायच्यात आता दोनच माणसं आहे ती.
चला की रे लगा, ऊन लागा लागले मरणाचं.
आज तुमच्याच बायकून हाका मारून घेतलं शेळ्यात बसलेलं.
त्याला पिशव्यात.
पिशवी अडकव जावं की आणा इकडे माझ्याकडे दे, दे माझ्याकडे जावा बरं तुम्ही.
पोरगी लागी धरते तुझी. हाक हाक हाका पोरगी हाका माझी.
ए चल बघा ताईचा मोबाईल दे तुला, माझा देते ताईचा देते, ये दोन दोन मोबाईल दे तुला.
घ्या मोबाईल मोबाईल.
ओ खो खो ही मोबाईल देते, ओ ही मोबाईल देते तुला, सगळं मोबाईल. आता कुणाला द्यायचं नाही, ताईला द्यायचं नाही, पप्पाला द्यायचं नाही, गुडाला द्यायचं नाही, दिदाला द्यायचं नाही, कुणाला द्यायचं नाही. आ चॉकलेट आणा वा
चॉकलेट आणून पैसा लय उडलाय आता.
गुडा, चॉकलेट घरात लिहिला. घरात चॉकलेट आणून ठेवले ती बघा खास अनुसाठी, अनुसाठी चॉकलेट आणलंय. बरं एक चक्कर द्यावा आम्हाला गाडीवर. वा टाकी पळते का? थोडी द्या, थोडी थोडी चक्कर द्या. जायचं आता तुम्हाला तर आम्हाला चक्कर द्या, आम्ही उतरतो इथनं.
हा जरा पाणी दे, पाणी दे.
बाय. तर मित्रांनो अशीच नादी गोडी लावती तिला, ह्या इथनं इथवर जाऊ देते आणि अशीच उतरवून घेते खाली. तर नक्की ऑर्डर करा आणि एक महिना म्हणजे एक मे पर्यंत ऑफर आहे. कुणाला माहिती नसेल तर अजून सांगते मी. आणि समध्यांनी चटणी मागवा. बाय.
काय काय.